शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान निधी पंधरा हजार द्याल आपण सरसकट कर्जमाफीच घोषणा केलेली इलेक्शन मध्ये बरोबर आहे असं वाचल्यासारखं झालं ऐकल्यासारखं झालं सरसकट कर्जमाफी महाराष्ट्रात द्यायची बहुतेक झाले काय तर तसं तुमच्या तोंडातून मला माहित आहे मी काय तुम्हाला बोला असं म्हणत नाही पण मी ऐकलंय ते जनता असं आहे की बहुतेक देवेंद्रजी आपली देवा आपल्याला सरसकट कर्ज माफी देणार असे आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करण्याच मला आठवत महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आदरणीय आताचे उपमुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री सरकारमध्ये होते आणि उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते याच या सभागृहामध्ये याच अधिवेशनामध्ये त्यांनी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीची घोषणा केली होती आपण बघायची जनरावनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याही जाहीरनाम्यामध्ये आणि आपल्याही भाषणामध्ये निवडणुकीच्या आपण कर्जमाफीची घोषणा केलेली होती तर मला अपेक्षित आहे की याच सदनामधून आपण सरसकट आणि मार्च पर्यंत या सगळ्या कर्जमाफीची आपण घोषणा करावी आणि ते पूर्ण करावी अशी अपेक्षा या ठिकाणी वाढतो संदर्भात आमच्या जाहीरनाम्यात आम्ही जे पूर्ण करू आमच्या जाहीरनाम्यात आम्ही जे जे सांगितलेलं आहे ते सगळ्याला त्याच्यामध्ये कर्जमाफी आहे त्याच्यामुळे पूर्ण करू दुसरा